नमस्कार मित्रांनो, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ज्युनियर बँकिंग असिस्टंट, वाहन चालक आणि सुरक्षा रक्षक ह्या पदासाठी भरती निघालेली आहे. भरतीची सविस्तर जाहिरात आपण जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक सविस्तर जाहिरात इथे बघणार आहोत आपण. ज्युनियर बँकिंग असिस्टंटच्या 123 जागा भरण्यात येणार आहे. त्याचबरोबर शिपाई श्रेणीच्या 36, सुरक्षा रक्षक 5 आणि वाहन चालक 1 अशा 165 जागेसाठी इथे भरती केली जाणार आहे. ऑनलाईनच अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्जाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ते thanedccbank.com या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. सुरुवातीचा तुमचा जो प्रोबेशन कालावधी असणार आहे, त्यामध्ये तुम्हाला इथे वेतन श्रेणी सांगितलेली किती असणार आहे. ज्युनियर बँकिंग असिस्टंटसाठी दिलेले आहे 20,000 रुपये आणि इतर सर्व पदासाठी महिना 15,000 पर हंगामी कालावधी जो प्रोबेशन पिरियड असणार आहे, त्यामध्ये तुम्हाला इथे हे मिळणार आहे. कायमस्वरूपी नंतर तुम्हाला बँकिंगचं पेमेंट चालू होणार आहे. अर्ज करण्याचा वेळापत्रक दिलेलं आहे, इथे तुम्ही बघू शकतात. 18 ऑगस्टपासून अर्ज सुरू झालेला आहे, तर 29 ऑगस्टपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. शेवटची तारीख 29 ऑगस्ट असणार आहे आणि परीक्षा कधी होईल याची माहिती तुम्हाला बँकेच्या वेबसाईटवरती नंतर कळवण्यात येणार आहे. आता हे जे पद आहे, या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे? जर ज्युनियर असिस्टंट बँकिंगसाठी शैक्षणिक अर्हता व एक वयोमर्यादा दिलेली आहे, इथे आपण बघू शकतो. कमीत कमी 21 आणि 38 वर्षापर्यंत तर तुम्ही असाल तर अर्ज करू शकतात. उमेदवार शासन मान्य प्राप्त विद्यापीठाचा किमान 50% गुणासह पदवी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर MSc IT किंवा संगणकाचा कोणताही कोर्स तुम्ही उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर इथे जे शिपाई पद आहे, ते 36 जागा त्याच्या असणार आहे. वय दिलेलं आहे, शिपाई, सुरक्षा रक्षक आणि वाहन चालक या तिघांसाठी 18 ते 38 वर्षाची वयोमर्यादा दिलेली आहे आणि कमीत कमी उमेदवार आठवी उत्तीर्ण असणार आहे आणि 12वीपर्यंत त्यांची शैक्षणिक पात्रता ग्राह्य धरण्यात येणार आहे. सिलेक्शन तुमचं ऑनलाईन परीक्षा आणि मुलाखत आणि कागद पडताळणी ह्यानुसार होणार आहे आणि तुम्हाला मुलाखतीसाठी 10 गुण असणार आहे. त्यापैकी 5 गुण तुमच्या शैक्षणिक पात्रता, अनुभव याचे असणार आहे. आणि त्याचबरोबर प्रोबेशन कालावधी आपण बघू शकतो, इथे एका वर्षाचा असणार आहे. एक वर्षानंतर तुम्हाला बँकेचा पे स्केल चालू होणार आहे. परीक्षा शुल्क किती असणार आहे? तर परीक्षा शुल्क बघा, इथे ज्युनियर बँकिंग असिस्टंटसाठी 800 रुपये आणि GST लागून 944. शिपाई, त्याच्यानंतर सुरक्षा रक्षण, वाहन चालक पदासाठी 590 परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज स्वीकारला जाणार नाही, अर्ज ॲक्सेप्ट केला जाणार नाही आहे. अर्ज करण्याची आणि सविस्तर जाहिरातीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सविस्तर जाहिरात वाचून तुम्ही अर्ज करू शकतात. धन्यवाद मित्रांनो.